नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. मनसेचा गुढीपाडवा मेळावा संपन्न. राज ठाकरेंनी सामाजिक विषयांकडे वेधलं लक्ष. व्यवहारातील मराठीच्या वापरासाठी मनसेकडून बँकांना निवेदन. 26,000 घरांच्या किमती कमी करा, मनसेचा सिडकोवर मोर्चा. महाराष्ट्रातील आस्थापनांमध्ये 80% मराठी कर्मचारी असावेत, मनसेची आग्रही मागणी. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मनसे मैदानात. नाशिक जिल्ह्यात एकाच वेळी एकाच दिवशी मनसेचं लाक्षणिक जनआंदोलन. ईश्वरी भिसेंच्या कुटुंबियांचं राज ठाकरेंनी केलं सांत्वन. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. 30 मार्च रोजी मुंबईतील शिवाजी पार्क मैदानात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यातून राज ठाकरेंनी विविध सामाजिक प्रश्नांकडे महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. यामध्ये नदी प्रदूषण आणि वृक्षतोड या विषयांकडे लक्ष वेधलं. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील नदी प्रदूषणासह गलिच्छ राजकारणावरही राज ठाकरेंनी निशाणा साधला. सोबतच महाराष्ट्रात मराठी भाषेचा सन्मान राखला गेला पाहिजे आणि त्यासाठी सर्व आस्थापनांमध्ये मराठीचा वापर झाला पाहिजे असं सांगत राज ठाकरेंनी महाराष्ट्र सैनिकांना कामाला लागण्याचे आदेशही दिले. महाराष्ट्रातील सर्व बँकांमधील व्यवहार मराठीत व्हायला हवेत असं विधान राज ठाकरेंनी गुढीपाडवा मेळाव्यातून केल्यानंतर महाराष्ट्र सैनिकांनी महाराष्ट्रातील विविध बँकांना भेटी देत सर्व व्यवहार मराठीमध्ये करण्यासाठीचं निवेदन दिलं. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नवी मुंबईतील सिडकोनं तयार केलेल्या घरांच्या वाढीव किमतीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं विरोध दर्शवला. सिडकोनं लॉटरीसाठी काढलेल्या 26,000 घरांच्या किमती कमी कराव्यात अशी मागणी करत मनसेनं सिडकोवर इंजेक्शन मोर्चाचं आयोजन केलं. यावेळी या मनसेच्या आंदोलनाला नागरिकांचाही जोरदार प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रातील सर्व कंपन्या, कारखाने, आस्थापने आणि मॉलमध्ये काम करणारे कामगार हे नियमानुसार 80% स्थानिक असावेत. सर्व कामगारांना मराठी भाषा येत असावी. सोबतच पालिकेचे सर्व व्यवहार अभिजात मराठी भाषेतूनच व्हावेत यासह अनेक मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मुंबई महानगरपालिकेला देण्यात आलं. सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देऊ अशी घोषणा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र काही दिवसांपूर्वीच शेतकऱ्यांनी थकीत कर्जाची रक्कम भरावी असं विधान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं. त्यांच्या या विधानाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं विरोध दर्शवला. सोबतच शेतकऱ्यांना सरकारनं दिलेला शब्द पाळत कर्जमाफी द्यावी या मागणीसाठी मनसेनं राज्यातील विविध ठिकाणी आंदोलनं केली. राज्यातील शेतकरी बांधवांसाठी 1 रुपयात प्रधानमंत्री पीक विमा योजना त्वरित चालू करावी. राज्यातील सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून त्यांचा सातबारा कोरा करावा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख व आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासह अनेक प्रमुख मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस दिनकर पाटील यांच्या नेतृत्वात नाशिक मनसेनं एकाच दिवशी लाक्षणिक जनआंदोलन उभारलं. या आंदोलनाला नाशिकमधील नागरिकांचाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात डिपॉझिट न भरल्यानं गर्भवती महिला ईश्वरी भिसे यांचा मृत्यू झाला होता. या विरोधात सर्व स्तरावरून आक्रोश व्यक्त करण्यात आला. या घटनेत मृत्यू झालेल्या ईश्वरी भिसे यांच्या कुटुंबियांसोबत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी फोनवरून चर्चा करत त्यांचं सांत्वन केलं. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. सोबतच मनसे संबंधित असे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.